पायल घरातील मोठी मुलगी होती. ती 8 वर्षांची होती आणि तिचा भाऊ 6 वर्षांचा होता. तेव्हाच त्यांचे वडील देवाघरी गेले होते. तेव्हापासून पायलच्या आईने त्या दोघांनाही मुलांना खूप शिकवून एकटीच्या कष्टाच्या जोरावर खूप मोठं केलं. संस्कार, शिक्षण, त्याचबरोबर माणुसकी देखील शिकवली होती आणि ह्याच गोष्टींचा रमाताईंना खूप अभिमान होता. त्यांची दोन्ही मुलं खूप संस्कारी होते. पुण्यामध्ये त्यांचं स्वतःचं असं घर होतं, त्यामुळे पैशांची देखील त्यांना चिंता जास्त नव्हती. रमाताईंनी त्यांच्या मुलीला पायलचं लग्न एका चांगल्या संस्कारी घरामध्ये करून दिलं होतं आणि ते घर देखील श्रीमंत होतं आणि संस्कारी होतं. त्यामुळे पायलचा संसार हा सुखाचा चालू होता आणि मुलाचेही लग्न झालं होतं, त्यामुळे सून देखील घरामध्ये आली होती. सगळं कसं आता सोयीस्कर झालं होतं आणि मार्गी लागलं होतं, त्यामुळे रमाताईंना कसलीही चिंता नव्हती. परंतु एक दिवस अशी काही घटना घडली की रमाताईंना त्यांच्या मुलाने आणि सुनेने संस्कार सोडून, मार मर्यादा सोडून खूप अपमानित केलं आणि ह्याच गोष्टीचा धडा शिकविण्यासाठी रमाताईंनी अशी काही युक्ती वापरली की मुलगा आणि सून सुतासारखे सरळ झाले होते. रेश्माताईंचे गुडघेदुखी वाढतच चालली होती. त्यांना उठताना बसताना खूप त्रास व्हायचा. म्हणूनच तर त्यांनी निर्णय घेतला होता की त्यांच्या गुडघ्याचे ऑपरेशन करावं, म्हणून त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. म्हणूनच पायलच्या सासूला हॉस्पिटलमध्ये तिच्या गुडघ्यांवर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. हॉस्पिटल पायलच्या माहेरच्या घराजवळ होतं आणि पायलच्या सासरच्या घरापासून लांब होतं. पायल ही सासूची एकुलती एक सून होती. दवाखान्यात आणि घरातील सततच्या फेऱ्यांमुळे पायलला खूप त्रास होत होता. ती सकाळचा नाश्ता तयार करून तिच्या नवऱ्यासोबत हॉस्पिटलमध्ये पाठवत होती. त्यानंतर ती घरातील सर्व कामं करत होती. सर्व काम झाल्यानंतर पायल तिच्या सासूसाठी वेगळं जेवण बनवायची आणि ती स्वतः जेवण घेऊन हॉस्पिटलला जात होती, कारण तिचा नवरा नाश्ता देऊन ऑफिसला जात होता. आणि हॉस्पिटलमध्ये सासूबाईंना जेवण दिल्यानंतर पुन्हा घरी जाऊन स्वयंपाक करायला वेळ नव्हता. यावेळी मुलांची शाळा सुटली होती. ती तिच्या नवऱ्याला सुद्धा जेवणाचा डबा देऊ शकत नव्हती. 2 दिवस जेवण बाहेरून ऑर्डर करत होती. दुपारचं जेवण झाल्यावर ती मुलांचे गृहपाठ व इतर कामं करायची आणि मग रात्रीच्या जेवणाच्या तयारीला लागायची. रात्रीच्या वेळी डॉक्टरांनी फक्त चपाती आणि भाजी जेवणासाठी ठरवून दिले होते, त्यामुळे तिला 2 प्रकारचं जेवण बनविण्याची गरज नव्हती.
त्यामुळे ती रात्री जेवण आरामात बनवत होती. पण नंतर पायलला ते जेवण घेऊन हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागत होतं. तिचा नवरा ऑफिसमधून सुटल्यानंतर सरळ सरळ हॉस्पिटलमध्ये जात होता आणि हॉस्पिटलमध्ये पायलची वाट बघत असे. ती जेवण घेऊन देऊन घरी येत होती. पायलचा नवरा रात्री हॉस्पिटलमध्ये थांबत होता आणि सकाळी उठून तो घरी येत होता. घरी आल्यानंतर तो पुन्हा नाश्ता घेऊन ऑफिसला हॉस्पिटलला जात होता आणि तिथूनच तो ऑफिसला जात होता. हॉस्पिटल आणि घरामध्ये खूप अंतर असल्याने पायलला खूप अडचणींचा सामना करावा लागत होता आणि त्यासोबतच पायल तिचा नवरा आणि तिच्या मुलांना रोज बाहेरून जेवण मागवावे लागत होते. पण बाहेरचं जेवण तरी किती दिवस जेवणार होते? पायलच माहेरचं घर हॉस्पिटलच्या अगदी जवळच होतं. त्यामुळे पायलची आई म्हणाली की तुला येण्या जाण्यामध्ये खूप त्रास होत आहे आणि आम्ही किती दिवस बाहेरचं जेवण खाणार? तुला आणि तुझ्या नवऱ्याला बाहेरचं जेवण चालेल, पण रोजच बाहेरचं जेवण मुलांसाठी चांगलं नाही. तू एक काम कर, दुपारी जेव्हा तू तुझ्या सासूबाईंसाठी खिचडी बनवून हॉस्पिटलला येतेस त्यानंतर तू तुझ्या घरी न जाता इथे ये आणि जरा तू मुलांच्या शाळेच्या बसलाही काही दिवस इथेच सोडायला सांगितलं तर तू आणि मुलं तुमचं जेवण इथेच होईल आणि तुम्हालाही आराम मिळेल. मी माझ्या सुनेला सांगेन, तुला आणि मुलांसाठी जेवण जास्त बनवायला सांगते. यावर पायल म्हणाली, नाही आई, वहिनीला का त्रास द्यायचा? मी माझ्या अडचणींच्या तिच्यावर का लादू? अडचणी तिच्या डोक्यावर का ठेवू? ते जसे आहे तसे चालू दे. काही दिवसांची तर गोष्ट आहे, मग सर्व काही ठीक होईल. यावर आई म्हणाली, पण तुझी तब्येतीची काळजी घेणं देखील महत्त्वाचं आहे. तुझी तब्येत बरी नसेल तर तू इतरांची काळजी कशी घेणार आणि तुझ्या वहिनीला कसला त्रास होईल? ती रोजच जेवण बनवते आणि त्यात तुझं आणि दोन मुलांसाठी जेवण बनवलं तर तिला वेगळे कष्ट करावे लागणार नाही आणि भांडी धुण्यासाठी मोलकरीण तर आहेच, थोडं जास्त जेवण तयार करावे लागेल, यामध्ये काहीच अडचण नाही. तू येत जा आणि इतका विचार करू नकोस, तुलाही विश्रांती मिळेल. एवढ्या लांब ये जा करत आहेस, इथे थोडी विश्रांती घेऊन संध्याकाळी आरामात घरी जा. आईच्या सांगण्याप्रमाणे पायल दुपारी घरी आली.
तिने तिथे पोचून दोन्ही मुलांनाही तिथेच बोलवले. ललिता वहिनींनी सगळ्यांसाठी जेवण बनवले होते. 2 दिवस ललिता वहिनी जेवण बनवून त्यांना जेवायला दिले आणि तिसऱ्या दिवशी वहिनी आवाज करू लागली आणि म्हणाली की पायलची सासू आजारी आहे, मग तुम्ही काय करू, मी काय करू? पायलचा ठेका घेतला नाही मी. माझं घर काम सांभाळते आहे आणि तिच्या सासरची कामेसुद्धा करत आहे. माझाही स्वतःचा काही जीव आहे की नाही? ती तुमची मुलगी आहे, तुम्ही बघा काय करायचं ते. तुम्ही माझ्याकडून अशा अपेक्षा ठेवू नका. मी इतकं काम करणार नाही. वहिनींनी पायलसमोर या सर्व गोष्टी सांगितल्या. पायलला खूप वाईट वाटत होतं. त्या आईला म्हणाली, आई, वहिनी बरोबर बोलत आहे ग. मी माझ्या घरूनच येऊन जाऊन काम करेल. 2-4 दिवसांची तर गोष्ट आहे, मग आई घरी येतील. पायलच्या भावाने हे ऐकल्यावर पायलला वाईट वाटू नये म्हणून त्याने पायलला समजावले, हे बघ पायल, तुला माहीत आहे घरातल्या स्त्रियांना किती कामं करावी लागतात आणि त्यावर इतरांचे कोणाचंही जास्त काम करावं लागलं तर कुठलीही बाई नाराज होईल, चिडचिड होईल तिची. म्हणून आज तुझी वहिनी तुला काही कठोर शब्दात बोलली तर ते मनावर तू घेऊ नकोस. पण सत्य हे आहे की तुझ्या वहिनीला खूप कामं आहेत, खूप कामाचा त्रास तिच्यावर येतो. अतिरिक्त कामाचं ओझं ते ती सहन करू शकत नाही. असं समजू नकोस की तुझ्या येण्याने आम्हाला काही अडचण आहे. पण माझी पत्नी म्हणजेच तुझी वहिनी जे काही बोलत आहे ते देखील चुकीचं नाही ना. आईने हा निर्णय घेण्यापूर्वी मला किंवा माझ्या पत्नीला एकदाही विचारलं नाही. तुझ्या वहिनीला काम करून थकल्यासारखं होतं आणि तिलाही विश्रांतीची गरज आहे. पायलच्या भावाने त्याच्या गोड गोड शब्दात पायलला समजावण्याचा प्रयत्न केला. पायल म्हणाली, हो दादा, मला समजते. मी आईला नकार देण्याचा प्रयत्न करत होते, पण आईने मला जबरदस्ती केली. मला माहीत आहे की घरातील कामे करून थकतात, थकवा येतो आणि मी माझा अतिरिक्त भार वहिनीवर आणि तुझ्यावर का टाकू? चल, मला जाऊ दे, मी घरी जाते. मला रात्रीच्या जेवणाची तयारी करायची आहे. आई बोलली होती की दुपारी सासूबाईंना खिचडी द्यायला येशील तेव्हा आपल्या घरी ये म्हणून मी आली होती. मी उद्यापासून येणार नाही, काळजी करू नका. असो, 2-4 दिवसांचीच गोष्ट आहे. असं बोलता बोलता पायलच्या डोळ्यात पाणी आलं, कारण ती स्वतःच्या इच्छेने इथे आली नव्हती. ती तिच्या आईच्या विनंतीवरून घरी आली होती आणि तिला अपेक्षित नव्हतं की तिचा भाऊ आणि वहिनी तिचा एवढा अपमान करतील.
पायलला गोष्ट वाढवायची नव्हती. पायलने तिचे अश्रू थांबवण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण शेवटी ती पायलच्या डोळ्यात अश्रू आलेच. ह्या सर्व गोष्टी पायलची आई ऐकत होती. आता पायलच्या आईचा राग अनावर झाला. ती जोरात ओरडली, वाह, काय म्हणालास? तुला हे तुझ्या बहिणीला सांगायला लाज वाटत नाही? 8 वर्षांपूर्वी जेव्हा तुला जुळी मुले झाली आणि ज्या हॉस्पिटलमध्ये सुनेची प्रसूती झाली ते हॉस्पिटल तुझ्या घरापासून खूप दूर अंतरावरती होतं आणि पायलच्या सासरच्या घरापासून जवळ होतं. तेव्हा पायलने सगळ्या जबाबदाऱ्या तिच्या डोक्यावर घेतल्या होत्या. सासूबाईंच्या ऑपरेशननंतर सुनबाई 4-5 दिवस हॉस्पिटलमध्ये होती. पायलने तुम्हाला कोणतीही अडचण येऊ दिली नाही. पायलने सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली. पायलने दिवसातून नाश्ता तसंच 3 वेळचं जेवणही हॉस्पिटलला आणले. तुझ्या मुलांची काळजी घेत होती, तसेच तुझ्या बायकोची पण काळजी घ्यायची. तिने मला हॉस्पिटलमध्ये एक रात्र सुद्धा राहू दिले नाही आणि तुला त्रास होईल म्हणून तिच्या घरी राहण्यासाठी सांगितले. तू पण तिच्या घरी जाऊन नाश्ता आणि 2 वेळचं जेवण करत होतास आणि वरून पायलला सांगत होतास की तुझ्या वहिनीसाठी काहीतरी पौष्टिक बनव, पौष्टिक आहार बनव. पायलच्या त्याच सासूने तुझ्या बायकोसाठी डिंकाचे लाडू, फळं, पेज वगैरे इतकं प्रेमाने तयार केलं होतं आणि भरपूर ड्रायफ्रूट्स आणि लाडूही बनवून दिले होते, कारण सुनेला जुलीमुळे झाले आहेत. सुनेचे शरीर मजबूत राहणे महत्त्वाचं आहे. घरी जाऊन ह्या सगळ्याची तयारी करायला वेळ मिळणार नाही, कारण 2 मुलांना सांभाळणं सोपं नसतं. मी इतका नकार देऊनही त्यांनी भरपूर लाडू आणि मिठाई तयार करून दिली. तुझ्या पत्नीला त्याची खूप खूप गरज होती. तुझ्या बायकोचं पायलच्या सासूशी काय नातं होतं किंवा तुझ्या मुलांशी काय नातं होतं? पायलच्या सासूने नातेवाईक समजून कर्तव्य पार पाडलेच होते आणि त्यावेळी पायलने सुद्धा विचार केला नव्हता. तुमच्या दोघांमुळे तिच्यावर अतिरिक्त कामाचा बोजा वाढला होता. पायलने रात्रंदिवस तुम्हा दोघांसाठी समर्पित केले होते आणि आज पायलला आपली गरज असताना तुम्ही लोक स्वार्थी बनत आहात. तुम्ही स्वार्थी तर झाला, वरून पायलचा अपमान सुद्धा करत आहात. ज्या बहिणीने तुम्हाला पावला पावली मदत केली आणि तुझ्या बायकोला सुद्धा साथ दिली, तुमची हिंमत कशी झाली तिचा अपमान करण्याची? आणि कान उघडे ठेवून ऐक, हे घर माझं आहे आणि इथे तेच होणार जे मला पाहिजे आहे. पायल इथेच थांबणार जोपर्यंत तिची सासू हॉस्पिटलमध्ये आहे. ती तिच्या घरी जाणार नाही आणि आपल्या सासूसाठी जेवणही इथूनच घेऊन जाईल. आधी तर फक्त दुपारच्या जेवणाची गोष्ट होती, पण आता तिने हे दोन्ही वेळचे जेवण इथेच बनवलं जाईल.
आणि ती इथेच शिफ्ट होणार, तेही आपल्या मुलांसोबत. जोपर्यंत तिची सासू हॉस्पिटलमध्ये असणार तुम्हा लोकांना जे करायचं आहे ते करा, पण ह्या घरात राहायचं असेल तर मी जसं बोलत आहे तसंच होणार. यावर पायलची वहिनी म्हणाली, तर आई तुम्ही पण नीट ऐका. पायल ताईंनी आमच्यासाठी काय केलं आहे? त्यांनी माझ्या मुलांसाठी जे काय केलं ते त्यांचं कर्तव्य आहे, कारण त्या मुलांच्या एकुलत्या एक आत्या आहेत आणि प्रत्येकजण आपल्या भाचा आणि भाच्यासाठी काही ना काही करतातच की. सुद्धा माझ्या भाच्यांसाठी मी केलंच होतं. मी सुद्धा तिथे जाऊन राहत होते, पण कोणतीही नणंद आपल्या सासूसाठी आपल्या वहिनीच्या कामाच्या जबाबदाऱ्या वाढवत नाही. मी कसलेही काम करणार नाही, त्यामुळे तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. माझ्याकडून हे सर्व काही होणार नाही. आणि पायल ताईंनी जे काही आमच्यासाठी केलं आहे ते तर आम्हाला माहीत असतं की इतक्या वर्षांनंतर त्यांचे उपकार आम्हाला बोलून दाखवत जात आहे, तर आम्हाला त्यांची काहीही मदत घ्यायची नाही. याचं एक बरं आहे, आधी मदत करा आणि नंतर अनुकूलता दर्शवत बसा. वा, पण आम्ही हे सर्व पायल ताईंना करायला सांगितलं नव्हतं. त्यावेळेस त्यांनी तर ते सर्व त्यांच्या मनाने केलं होतं. आता तर पायलच्या आईचा राग मग अजूनच वाढला. पायलला देखील कळाले की गोष्टी बिघडू लागल्या आहेत. तेव्हा ती आईला म्हणाली की आई, तू का काळजी करत आहेस? ज्या प्रकारे इतके वाईट दिवस काढले, अजून 3-4 दिवस निघून जातील. मी जात आहे ग, तुम्ही माझ्यामुळे आपापसात भांडण करू नका. जर मला माहीत असतं की इथे भांडणं होणार आहेत तर मी इथे कधीच आली नसती. यावर आई म्हणाली, आता तर तू इथेच राहणार. माझ्या सुनेने स्वतःला ह्या घरची मालकीण समजलं आहे, कारण मी तिला सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून, नेहमी मुलगी म्हणूनच मानलं. पण ती ती विसरत आहे की ह्या घराची मालकीण अजून मीच आहे आणि ह्या घरात तेच होणार. माझी इच्छा असेल तर तिच्या वायफळ गोष्टींचा माझ्यावर काहीच फरक पडणार नाही. तिच्या माहेरच्या लोकांनी आपलं मूल झाल्यावर सुद्धा निदान बघणं योग्य समजलं नाही आणि सरळ पहिल्या वाढदिवसाला आले. आणि अशा वेळेस सुनेसोबत प्रत्येक वेळी मी एका पायावर उभी राहिली आणि आज ज्या नंदेने प्रत्येक वेळोवेळी तिची साथ दिली, आज आत्ता तीच नणंद तिला ओझं वाटत आहे, कारण आज तिच्यावर समस्या उद्भवली आहे. तिची हिंमत कशी झाली स्वतःच्या ह्या घरची मालकीण समजायची? सुनबाई, एक गोष्ट नीट कान उघडे ठेवून ऐक. हे घर पायलच्या वडिलांनी बांधलेलं आहे.
आणि ह्या घरावर पायलचाही तितकाच हक्क आहे जितका हक्क तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा आहे. त्यामुळे पायलला कोणाचीही परवानगी घेण्याची गरज नाही. ह्या घरात राहण्याची पायलला अगदी बरोबरीचा हक्क आहे. जर माझी इच्छा असेल तर ह्या घराचा संपूर्ण ताबा देखील मी तिला देऊ शकते, कारण हे घर अजूनही माझ्या नावावर आहे. त्यामुळे माझ्यासोबत उगाचच भांडणं करू नकोस. यावर पायलची वहिनी म्हणाली, हो का आई, तुम्ही आता इथपर्यंत विचार केला तर ठीक आहे. यापुढील सर्व कामं आपल्या मुलीकडूनच करून घ्या, आमच्याकडून काही अपेक्षा ठेवू नका. पायलला समजत होते की गोष्टी खूपच वाढू लागल्या आहेत आणि ती आपल्या आईला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. पण आज तिची आई शांत बसणार नव्हती. त्या पायलला म्हणाल्या, तू गप्प राहा, मध्ये बोलायची काहीच गरज नाही. आज मी ह्या लोकांना त्यांची लायकी दाखवूनच राहणार. ह्या लोकांनी स्वतःला काय समजलं आहे? मुलगा आणि सून आहे म्हणून काय झालं? त्या माझ्या डोक्यावर येऊन नाचतील का? आणि हसून मी ते सर्व सहन करून घेईल का? सुनबाई, मग काय म्हणालीस की तू पुढची कामं पायलकडून करून घेऊ तर ती करेल, कारण मला तुझ्याकडून काहीच अपेक्षा दिसत नाही. पाहिलं मी तुझी लायकी काढते. आणि हो, ह्या घरात राहायचं असेल तर माझ्या हिशोबाने राहावं लागेल, नाहीतर स्वतःचे कपडे गुंडाळून घे आणि ह्या घरातून बाहेर निघून जा. आम्हाला तुझी काहीच गरज नाही. हे ऐकून पायलचा दादा आणि वहिनी आश्चर्यचकित झाले की तिची सासूबाई अशा कशा बोलू शकतात. पण पायलची वहिनी एकुलती एक सून होती आणि तिला खूप अहंकार होता आणि स्वतःला घराची मालकीन समजून बसली होती. तिला वाटत होतं की सासूबाई रागात बोलत आहेत, पण त्या जे काही बोलत आहे तसं काही होणार नाही. तेव्हा ती परत स्वतःचा राग दाखवत म्हणाली, ठीक आहे आई, मग तुम्ही तुमच्या क्रियाविधी पायलताईकडूनच करून घ्या. आमच्याकडून म्हणजे माझ्याकडून आणि माझ्या नवऱ्याकडून म्हणजे तुमच्या मुलाकडून मग काही अपेक्षा ठेवू नका. आता तर सुनेने जरा जास्तच बोलले, खूप बोलले होते, जे ऐकून पायलला सुद्धा राग आला आणि पायल म्हणाली, वहिनी स्वतःची जीभ सांभाळून बोल. यावर तिची वहिनी म्हणाली, तू आम्हा दोघांमध्ये पडूच नको. आता तर पायलच्या आईला कळाले होते की त्यांची सून निर्लज्ज झाली आहे आणि तिला ह्या गोष्टींचा जास्तच अहंकार आहे की ती एकुलती एक सून आहे. पायलची आई म्हणाली, ठीक आहे, आता स्वतःची बॅग भर आणि माझ्या घरातून बाहेर निघ. आणि हो, माझ्या क्रियाकर्माची चिंता तुला आणि तुझ्या नवऱ्याला करायची काहीच गरज नाही आणि नाही ओझं वागवायची.
मी पायलवर टाकेल, कारण याचं ओझं मी पायलवरच टाकेल, कारण यात पायलची काहीच चूक नाही आणि ना तिने या घरावर कधी स्वतःचा हक्क दाखवला. ती तर माझी जिद्द होती म्हणून. आणि तू हा गैरसमज करून घेऊ नकोस की माझ्या विधी पूर्ण होणार नाही. ज्या लोकांचं कोणी नसतं त्यांचे विधी होत नाहीत का? कधी ऐकलं आहे का की ह्या व्यक्तीचा अंतिम संस्कार झालंच नाही? जर कोणाचं कोणी नसतं तर सरकार त्यांचा अंतिम संस्कार करतो. त्यामुळे मला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही. आणि हो, आज तू मात्र तुझा खरा चेहरा मला दाखवलास बरं. बरं झालं वेळेतच मला तुझ्या खऱ्या गोष्टी कळाल्या. आता माझ्या घरात तू कधीच दिसता कामा नाही. त्यामुळे लगेचच ह्या घरातून निघ आणि परत ह्या घराकडे पाहण्याचा प्रयत्न देखील करू नकोस. पायलच्या भावाला असे सर्व होईल असं वाटलंच नव्हतं. त्याला तर वाटलं होतं की आई घाबरून जाईल आणि स्वतःचा निर्णय बदलेल, पण इथे तर फार फासं पूर्ण फासे उलटे पडले होते. आता त्यांना कळून चुकलं होतं की ते आईसोबत जितके भांडतील तितके त्यांचं नुकसान होईल. त्यामुळे तो जोरात पायलवर ओरडला की तुला जे काही करायचं आहे ते तू केलं. तुझी हीच इच्छा होती ना की ह्या घरावर ताबा मिळवायचा, जो तो आज आज करून दाखवला. पायल आणि त्याची आई ह्या गोष्टींवर काही बोलणार होते की तितक्यातच पायलचा नवरा आतमध्ये आला, जो बऱ्याच वेळापासून त्यांच्या गोष्टी ऐकत होता. मग तोही मोठ्या आवाजाने म्हणाला, पायलच्या भावाला म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोसोबत असं बोलण्याची? स्वतःच्या लायकीत राहा. माझ्या बायकोसमोर असं मोठ्या आवाजात बोलण्याची हिंमत देखील करू नकोस. मी बऱ्याच वेळापासून बाहेर उभा होतो आणि तुम्हा लोकांच्या गोष्टी ऐकत होतो आणि हेही पाहिलं की तुम्हा लोकांचे किती खालचे विचार आहेत. तुम्हा दोघा नवरा बायकोंना आईसाठी असे शब्द वापरण्यापूर्वी तुम्हाला लाज वाटली नाही का? आणि सर्वात मोठी गोष्ट, माझ्या बायकोबद्दल तुम्ही लोकांनी जे काय बोलले आहे ते यापुढे बोलण्याचा विचारही करू नका. आई काही चुकीचं बोलल्या नाहीत. पायल तर स्वतःच्या परीनं मागे येत होती, पण आता तर मी म्हणतो की पायल इथेच राहणार. तिचाही या घरावर बरोबरीचा हक्क आहे. बघतोच मी कोण काय करते ते. आणि राहिली गोष्ट ह्या घरावर ताबा मिळवण्याची, तर मेहुणे साहेब, तू कोणत्या जगात जगत आहेस? तुला माहीत नाही का की पायल जवळ तुझ्यापेक्षा अनेक पटीने पैसे आणि संपत्ती आहे. ती अशी चार चार घरं खरेदी करू शकते. तुला काय वाटतं की ती ह्या घरावर ताबा मिळवण्यासाठी स्वतःचं डोकं चालवेल? हे सर्व तुमच्यासारखे लहान विचार करणाऱ्या लोकांच्याच डोक्यात असतं. आता तुम्ही नीट ऐका. माझी बायको आणि माझ्या सासूबाईंचा जितका अपमान करायचा होता तितका तुम्ही केलात. आता तुम्हाला वाटत असेल की गोष्ट पुढे वाढवता कामा नये तर गुपचूप आपली आई आणि माझ्या बायकोची माफी मागा, नाहीतर तुमच्यासाठी जो निर्णय घेतला आहे त्यामध्ये आम्ही त्यांची साथ देऊ.
देवाच्या कृपेने आमच्याकडे पैशांची काहीच कमतरता नाही आणि आम्हाला ना तुमची काही संपत्ती हवी आहे. आणि हो, आम्हाला अगदी व्यवस्थितरित्या ठाऊक आहे की तुमची इतकी लायकीही नाही की तुम्ही स्वतः वेगळं काही घर खरेदी करू शकता. त्यामुळे असा विचार करू नका की मी माझ्या पैशांचा अहंकार दाखवत आहे. पण हो, मी सत्य परिस्थिती तुम्हाला दाखवून दिली. हे घर तुमच्यासाठी किती गरजेचं आहे हे तुम्हाला माहीत आहे. तुझ्या बायकोला 2-4 दिवस कोणासाठी जेवण बनवावे लागले तर तिला इतका त्रास झाला की गोष्ट इथपर्यंत वाढवली. नंदेने जर वहिनीसाठी केले तर तिचे कर्तव्य आणि वहिनीने नंदेसाठी केले तर तिच्यासाठी ते ओझे. वा, खूप चांगले नियम आहे तुमचे. तुमच्यापेक्षा तर पायल वेगळीच निघाली की ती सर्वांबद्दल इतका का विचार करते. नाहीतर आजच्या काळात सर्वजण आपापला विचार करून मोकळे होतात आणि पायलही इतकी वेडी आहे जी इतक्या वेळापासून तुमच्या वायफळ गोष्टी ऐकत आहे. जर तिच्या जागी मी असतो तर तुम्हाला तुमची लायकी दाखविण्यासाठी 2 मिनिटंसुद्धा लागली नसती. माझ्यासाठी माझी आई, माझी बायको आणि मुलं यांपेक्षा मोठं काहीही नाही आणि त्यांचा अपमान मी अजिबात सहन करणार नाही. आणि तू तर तुझ्या बायकोसोबत आपल्या आईचा सुद्धा अपमान करत आहे. तुम्ही दोघेही लगेचच माझ्या बायकोची आणि तुमच्या आईची माफी मागा, नाहीतर ह्या घरातून निघून जा. ज्या प्रकारे सांगितलं त्याच प्रकारे त्यांची साथ देण्यासाठी मी आणि पायल आहोतच. आत्ताच्या आत्ता पायलच्या भावाला आणि वहिनीला कळालं होते की जर त्यांनी अजून काही विषय वाढवण्याचा प्रयत्न केला तर त्यांचेच नुकसान होईल. त्यांनी गुपचूप बहिणीची आणि आईची माफी मागितली. यानंतर पायलचा नवरा म्हणाला, चला बाहेर, आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. माझे डॉक्टरांसोबत बोलणं झालं आहे. मी आईला घरी शिफ्ट करून घेत आहे. एक आठवड्यातच एक नर्सही आपल्या घरी आईची काळजी घ्यायला येईल. डॉक्टर 2-4 दिवसांनी चेकअप करायला घरी येतील आणि आवश्यक औषधे देतील. आता तुला हॉस्पिटलमध्ये आणि घरी धावत फिरायची गरज नाही. तू घरातच आईची काळजी घेऊ शकतेस. त्यामुळे लवकर घरी चल. मी आईला घेऊन हॉस्पिटलमधून घरी येतो. तोपर्यंत तू आईसाठी तिच्या राहण्याची तिची खोली तयार कर. त्यानंतर पायलचा नवरा आपल्या सासूला म्हणाला, आई, तुम्ही असं समजू नका की आज जे काही झालं त्यानंतर मी आणि पायल तुमच्यावर रागवेल. मी आजही तुमचा जावई आहे आणि नेहमीच राहील. तुम्हाला जेव्हाही आमची गरज वाटेल तेव्हा फक्त एक फोन करा. मी आणि पायल तुमच्यासाठी लगेचच हजर होऊ. तुम्ही स्वतःला कधी एकटे समजू नका. तुमचा हा मुलगा तुमच्यासाठी नेहमी उभा असेल आणि तुम्हीही अधूनमधून आमच्या घरी येऊन राहू शकता. कारण आईवडिलांची, सासू सासऱ्यांची सेवा करणे मुलीचे कर्तव्य असते. तुम्ही हा विचार करू नका की मुलीच्या घरी कसं जाऊ. तुम्हाला तर माझ्या आईचा स्वभाव माहीत आहे. तुम्ही जर तिथे आलात तर माझ्या आईलाही खूप आनंद होईल. तेव्हा पायलची आई म्हणाली, हो बाळा, मला माहीत आहे. तुझ्या आई एवढी मी भाग्यशाली नाही. मला तर असा मुलगा आणि असली सून मिळाली आहे ज्यांना ज्यांना 2 दिवस नंदेला खायला घालणं भारी वाटतंय.
त्रास होतोय, मग त्यांच्याकडून अजून काय अपेक्षा करू शकतो? तुम्ही चला पुढे, आता आईला घेऊन घरी जा, मी त्यांना भेटण्यासाठी उद्या येते आणि तुम्ही चिंता करू नका. तसे ह्या घरची मालकीण मीच आहे आणि राहणार आहे आणि ह्या घरात तेच होणार जे माझी इच्छा असेल. त्यामुळे तुम्ही अगदी निश्चिंतपणाने जा, इथली काहीही काळजी करू नका. तर मित्रांनो, वाईट प्रसंगी एकमेकांची साथ देणे खूप गरजेचं असतं. अशा वेळेस एकमेकांची खुसपट काढून एकमेकांवर रागवण्यात, भांडणं काढण्यात काहीच अर्थ नसतो. त्यामुळे नाती तुटू शकतात आणि एकमेकांवरचं मन उडू शकतं. त्यामुळे अशा प्रसंगांना वेळीच आपले कोण आणि परके कोण ह्या गोष्टीची खरी ओळख कळते, जे आज पायलला आणि तिच्या आईला कळाले होते. आपल्या खऱ्या आयुष्यात मित्रांनो, आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येते ना, तेव्हाच आपली माणसं कोण आणि परकी कोण हे आपल्याला बरोबर कळतंय. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.